घोडा मैदान जवळ आहे, दावा करता येतो, आम्हालाही करता येतो, त्यांनाही करता येतो. पण नांदेड जिल्ह्यामध्ये आमचे दोन मतदारसंघ हे राष्ट्रवादीचे राखीव आहेत, एक किनवट आणि दुसरा कंधार लोहा, आणि दोनच आम्ही घेणार आहोत. आता तीनची मागणी आहे आमच्या, तसं तर नऊ मतदारसंघात आमचे आले आणि जिल्हा अध्यक्षांनी सुद्धा सांगितले की हे कंधार लोहा मतदारसंघ आम्हाला लढायचा आहे, त्या ताकदीनं मी एवढी यादी घेऊन आलो आणि हे कामं मला पाहिजेत, अशी सक्त ताकीद आमच्यासहित उमेदवारासहित सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना आज दिलेली आहे.
संजय राऊत यांनी बारा तारखेला येऊन कंधार लोहा मतदारसंघात मशाल पेटणारच आहे असंही सांगितलेलं आहे संजय राऊत यांनी.
हो ठीक आहे ना, महाविकास आघाडीमध्ये हातात मशाल आणि वाजवायला तुतारी असं असं मिळूनच जाणार आहे ना, हे असं
जाणार आहे ना ते.
तर उद्धव उद्धव ठाकरे साहेबांना एकनाथदादा पवारला स्पष्ट सांगितले की बाबा कंधार लोहा मतदारसंघाची जागा शिवसेनेला आहे आणि तुम्हाला तिकीट फायनल आहे.
सूत्रच आमचं मिळून जाणार.
बावीस तारखेला अनौपचारिक बैठकीमध्ये त्यांनी असं बावीस तारखेला झाली.
हा, असं आहे. काल परवा त्यांची बैठक झाली म्हणून मुंबईला, त्या बैठकीत स्पष्ट सांगितले म्हणून त्याच्यामुळे ते कामाला लागले.
ही जागा आहे ते जयंत पाटलांची आहे, शेका पक्षाची. राष्ट्रवादी चार नंबरला आणि तीन नंबरला सेना आहे, इथे दोन नंबरला वंचित होतं मागच्या वेळेस, आणि जी मतदारसंघ ज्यांनी जिंकलाय त्यांना आहे. आणि जयंत पाटलांनी घोषित केलंय आम्हाला एकही मतदारसंघ लढायचा नाही आणि बहुतेक सांगोला काहीतरी ते लढणार आहेत, म्हणून ही जागा राष्ट्रवादीलाच लढायची आहे, म्हणून घोंगडी बैठक लागली. दुसरा टप्पा, आता तिसरा टप्पा लागणार आहे. दोन टप्प्यात आमच्या पन्नास मतदारसंघात गेलो, पहिला वीस, दुसऱ्या तीस. आता
विद्यमान विद्यमान आमदार श्यामसुंदरजी शिंदे यांनी देखील स्पष्ट कालच्या त्यांच्या प पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की बाबा मला जर महाविकास आघ आघाडीकडून तिकीट मिळालं तर मी लढवण्यास इच्छुक आहे. नेमकं आता आमदार साहेब, आता ते आमदार आहेत म्हणून त्यांना तिकीट भेटल्यावर त्या तुम्ही त्यांचं काम करणार आहेत का?
अहो ते महाविकास आघाडीत आहेत कुठे?
हा, नाहीतच ना, आम्ही काम करणार.
ते आहेत भाजप संघ. हो, ज्या भाजपनं आमच्या महाराष्ट्राचं वाटाळं केलं, आठ महिन्यात शिवाजी महाराजाचा पुतळा पडला, हे कालचं नगदी उदाहरण आहे. हिऱ्याच्या व्यापाऱ्यापासून आमच्या कंपन्या पळवल्या आणि आमदारावर दरोडा टाकला, त्या पार्टी संघ आहेत ते.
म्हणजे यांना शेकापासून काढून टाकले काय? शेकापमधून काढून टाकले.
हकालपट्टी केली, त्यांना विचारलं नाही तुम्ही ते?
हा.
अहो ते हकालपट्टी केली की जयंत पाटलांनी त्यांची.
नाही तर जाहीर भाषणामध्ये तर महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष म्हणून असं त्यांचं बॅनर आहे.
लोकसभेला लोकसभेला आशाताई शिंदे यांनी.
ते बाहेर आता तुम्हाला काय म्हणायचं आहे, त्यांनी काय म्हणलं, यांना मागालो ते मिळा गेलं तर मी अपक्ष लढणार आहो, सगळ्याला मागालो. हो, त्यांना माहीत आहे महाविकास आघाडीला लोक मतं देणार आहेत, विजय इकडं आहे, त्याच्यामुळे त्यांची ती फडफड चालू आहे. बनवा बनवी करणार ते नंबर एक आहे.
मागच्या लोकसभेला आशाताई शिंदेनी महाविकास आघाडीकडून प्रचार केलेला आहे आणि त्या पण स्वतः दावा करतात की चालू आमदार,
महाविकास आघाडीच्या स्टेजवर आशाताई शिंदे होत्या आणि भाजपच्या प्रचाराला कमळाच्या श्यामसुंदरजी शिंदे होते.
पण त्या स्वतः उमेदवारी तो स्व- त्यांनी स्वतः लढवणार आहेत ना, त्या स्वतः उभ्या राहणार आहेत असं सांगत आहेत.
दोन दोन्हीकडे होते. राहू द्या ना, त्यांना लोकशाही आहे. हा, त्यांना लोकशाही आहे, निवडण्याचा अधिकार आहे.
ते जर जर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं त्यांना तिकीट मिळालं तर तुम्ही त्यांचं काम करणार का?
अहो त्यांना मिळणार कसं? ते आमच्या पक्षातच नाहीत, ते मिळणार कसं? नव्यानं आमच्या पक्षाची बांधणी करत आहेत, नव्यानं बांधणी करत आहेत. प्रत्येक एका एका जाग्यावर ते काम करत आहेत. की अहमदपूरला कोण आणायचं आहे, ते किनवळ पळून गेलाय उदगीर, तिथं कोण आणायचं आहे, कंधारमधलाही आमचा पळून गेलाय मोठा केलेला पवार साहेबांनी, तिथं कोण आणायचं आहे. हे काम आदरणीय पवार साहेबांचं महाराष्ट्रात काटेकोरपणे चालू आहे, त्याची चिंता नका करू. अजितदादाही पळून गेल्यावर तिथं काय करायचं आहे हे पवार साहेबांचं काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
तुमचं आणि शरदचंद्र पवार साहेबाचं काय बोलणं झालं का या तिकिटा संदर्भात लोहा-कंधार विधानसभेच्या?
हो,
तुमचा दावा आहे का राष्ट्रवादीला सुटेल आणि आपण इच्छुक आहेत का?
इच्छुक मी ते काय डिपॉझिट पक्षाचं देऊन आम्ही उमेदवारी मागणी केलेली आहे. हा, त्याचा काय पुरावा दाखवायचा का तुम्हाला? पावती बिवती तेच तर म्हणालो. हो, हे काय पावती दिलेली आहे आम्हाला काल आयडेंटिटी, याच्यावर बारका फोटो लावून आम्हाला हे करायचं आहे लॅमिनेशन. हे चोवीस नऊची तारीख आहे, याच्यावर बघा. मी पक्ष कार्यालयामध्ये माझं डी डी आणि माझा फॉर्म नॉमिनेशन दाखल केलेला आहे त्यावेळेस आहे, आणि एकमेव मीच दाखल केलेला आहे. आमच्या लोहा कंधारमध्ये एकच अर्ज आहे. महाराष्ट्रामध्ये पोषक वातावरण शरद पवारालाच आहे एक नंबरला.
महाराष्ट्रात असेल पण आपल्या मतदारसंघामध्ये पक्ष एकदम कमकुवत आहे, पक्षाची बांधणी नाही, शाखा नाही, कार्यकर्ते कमी आहेत, ह्याच्यावर काय तुमचं?
आपल्या मत मतं आहेत, मतं आहेत, मतं आहेत. बूथ कमिटीची बांधणी भाजपची होती, काय झालं लोकसभेत? जनतेनं आता मनावर घेतलाय मतदारसंघ निवडून द्यायचं कोणाला आणि पाडायचं कोणाला. आता लोकांना कळालंय पाचशे दोन हजाराचं महत्व. गेलं उकळून दोन महिन्यात डांबर. पाच वर्षामध्ये हजाराला म्हणलं तर दोनशे रुपये सालाला यायला. मटेरियलची किंमत पंचवीस झाली, त्यांना कळाले, ते सोडणार नाही, ते घेणारच आहोत.
बोला सर, बोला सर. हो, पाटील पाटील जरा ह्याच्यामध्ये पत्रिका यालो मी जरा कामात आहो.
आणि तेच शिक्षण आहे आमचं आता. परिवर्तन म्हणजे काय? लोकांचा विकास झाला पाहिजे, जनतेचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे. आता शिक्षणाचं वाटोळं पुढच्या वर्षी पासष्ट हजार शाळा जाणार आहे, त्याच्यावर बोला साहेब. हे असले छुटूक बिटूक आलेले गुत्तेदार, हो दारूचे दुकानदार, यांच्या बाबतीत काय बोलायचं आहे? राष्ट्रीय विषयावर बोला सर. जर तर मामीला मिशा फुटल्यावर मामा म्हणून टाकू, जर तरला काय महत्व आहे?
तुम्ही प्रचार करणार आहेत का जर कोणाला जर खरंच मिळालं तर दुसरीकडे?
महाविकास आघाडीचा प्रचार
हम्म.
प्रचार आणि
ठासून करणार, आमची जागा निवडून आणणार.
औपचारिक पद्धतीने करणार आहेत की अनौपचारिक पद्धतीने प्रचार?
औपचारिक आणि अनौपचारिक काय राहते? प्रचार मैदानात उघडच राहते, कपडे काढून. <laughs>
नाही, आता तुम्ही नाराज होणार ना मग, तुम्हाला जर राष्ट्रवादी गटाला तिकीट सुटणार गेलं तर?
अहो, नाराज होण्याचा प्रश्नच नाही. तिकीट कोणाला सुटणार आहे ते मला माहित आहे. तुम्हाला किती नरड कापून सांगलं तरी तुम्हाला ते आज खरं वाटणार नाही, शंभर टक्के.
नाही, सगळेजण दावा करायलेत ना बा, कोणी शिवसेनेला म्हण शिवसैनिक म्हणालेत आम्हाला, काँग्रेस म्हणाले आम्हाला,
सगळे सगळे घटक पक्ष दावा करायले.
म्हणूनच मी अनेक वेळा सांगलोय, हे कान कान काय म्हणते, डोळ्याचा आणि कानाचा चार बोटाचा अंतर, बरोबर.
राष्ट्रवादी म्हणाले आम्हाला.
कानाला जे ऐकाय मिळालं ते तुम्ही म्हणालात, आम्ही म्हणालो आमचे ऐकालात, त्यांचे ऐकालात, तुमचं बरोबर आहे. पण ज्या दिवशी तुमच्या डोळ्याला दिसल त्या दिवशी पटेल ना, मग आम्ही महाविकास आघाडीचे आहोत, आजही आहोत. हां, बरोबर आहे. शेका पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षांना आजपर्यंत ते आमदार होते आणि त्यांचा पक्षाचा एकमेव आमदार होता हा शिंदे. त्यांनी स्वतःच्या बापाला मत दिलं नाही, ज्यांचा खटारा घेऊन निवडून आलाय. आलं का लक्षात? म्हणजे ते राजकारण करायला की काय करायले?
म्हणून
हा,
ओबीसी समन्वय समितीची परवा बैठक झाली.
गाडीचा टाइम झाला आहे.
ओबीसी समन्वय समितीची परवा बैठक झाली. शरद पवार यांनी मराठा समाजाला अं, स- हे केले, म्हणजे पाठिंबा दिले पाठिंबा दिले.
पाठिंबा
त्यामुळे ओबीसी समाजाने असं आवाहन केले की अं, महाविकास आघाडीला मतदान करणार नाही.
एक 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 मिनिट, ओबीसी त्यांनी आव्हान करू द्या. आम्हाला माहीत आहे की ते सामाजिक द्वेष आम्हाला निर्माण करायचा नाही. मराठ्यांना आरक्षण मिळू नये का? मिळालं पाहिजे. प्रश्न ओबीसींचा एवढा आहे की बा आमच्या ताटातलं नको, वेगळं द्या, बरोबर आहे. आणि सगळ्या पक्षाची भूमिका हेच आहे. आणि आदरणीय पवार साहेब जे भूमिका घेतात ते महाराष्ट्रात पवार साहेब एवढा कळता माणूस कोणी आहे काय? ते शिव शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा चालवतात. त्यांना छोट्या छोट्या गटांची सुद्धा किंमत आहे. त्याच स्टेटमेंटमध्ये पवार साहेबांनी सांगितलंय, धनगर, मुस्लिम आणि लिंगायत या छोट्या छोट्या गटाचा सुद्धा विचार झाला पाहिजे, असं ते स्टेटमेंट आहे. ते व्हिडिओ आहे माझ्यापाशी, मी मला टाकायचं असलं टाकतो.
अंगद भाऊ, आज जी आढावा बैठक आपण ठेवली आहे ती नेमकं कशा संदर्भात आयोजित केलेली आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाची आढावा बैठक आज अतिशय उत्साहात पार पडली. त्यामागचा हेतू मुळात हेतूच हा आहे की पक्षाला मजबूती येणे, पक्षाचं बळकटीकरण करणे आणि जे नेते सोडून गेलेत, मोठे नेते जे पवार साहेबांनी त्यांना मोठं केलं, ते नेते आज पक्षाला पक्षाने भरपूर काही दिलं असताना एकाला आमदार केलं, दुसऱ्याला जिल्हाध्यक्ष केलं, तरी पण ते नेते पक्षाला सोडून गेले. पण आज मतदार मात्र पक्षासोबत आहे, मतदार राजा पक्षासोबत आहे आणि त्या मतदार राजासोबत आम्हाला पोहोचण्यासाठी, त्यांना जागृत करण्यासाठी म्हणून आज एक पक्षाची आढावा बैठक आम्ही आज घेतलेली आहे.
बरं.
कार्यकारिणी सुद्धा आज तालुका कार्यकारिणी आज तालुक्याचा अध्यक्ष या नात्यानं सर्व प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीत आमचे जिल्हा अध्यक्ष, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आमचे लोह्याचे तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष सर्वजण या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज नवीन कार्यकारिणी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. ती मी कार्यकारिणीची यादी आपल्याकडे सुपूर्द करतो.